सातव्या वेतन आयोगानुसार राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा देणारा निर्णय समोर आलेला आहे. महागाई भत्ता वाढ संदर्भातील लवकरच एक महत्त्वाचा निर्णय घेण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट मिळणार आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वीच राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढवून दिला जाणार आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली असून तो आता 58% झालेला आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी सदरील महागाई भत्ता प्रलंबित आहे. आता ही मागणी लवकरच पूर्ण होणार असून महागाई भत्ता वाढीमुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांचा DA 58% होणार आहे. नवीन दर जुलै 2025पासून लागू होणार असून राज्य कर्मचाऱ्यांना जुलै ते डिसेंबर या 6 महिन्याची थकबाकी देखील मिळणार आहे. DA वाढीमुळे जानेवारी 2026च्या पगारासोबत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 6 महिन्याचा एरियर देखील मिळणार आहे. तो जानेवारी महिन्याच्या पगारासोबत दिला जाऊ शकतो, अशी ही शक्यता वर्तविण्यात येत आहे.